চাই পালে চাই পেলাই

युवा सेने देखिए एक नाम लड़ाई से जिला तीन चार वेल से कल्याणी महानगरपालिके नगरसेवक स्थायी समिति सभापति आता इकड़ ग युवा सेने से सचिव सर्वे सर्व दिपेश पर एक माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्वत रोई बंदच आहे त्यांच्यासोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सात नगरसेवकांनी देखील

वो संपत्ती शेला अशा सात माजी नगर सेवकांनी आतापर्यंत प्रवेश केलाय आणि येत्या काही दिवसात दिपेश्री साहेबांना हमी दिलेली आहे की आता हा जो ओढा आहे हा वाढत जाऊन अनेक नगरसेवक हे परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील परत येतात आम, आम आदमी पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष अक्षरा मनोज पाटील व आम आदमी पार्टीच्या अनेक महत्वाचे पदाधिकारी हे देखील आज डोंबिवली विधानसभेत डोंबिवली विधानसभेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत त्यामुळे या सगळ्यांचं मी साहेबांच्या वतीने स्वागत करतो आणि यानंतर मी दीपेश मांद्रेंना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मनात येईल जी मनोगाई ती व्यक्त करा बाळासाहेब ठाकरे यांचा आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटत हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय साहेब मी आपल्याला वचन देतो पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही पक्ष संघटना दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू त्या मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हल्ला नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्याबरोबर होती आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले हे सगळं अन्याय करत आणि कर, महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करत आहेत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे त्याच्या पुढे जमिनीमध्ये अनेक मनसे होते यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू आपले साहेब खूप खूप आभार मानतो आपले आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो जय जय महाराष्ट्र एक की तुम्हाला एक आपण मागलं गेलं होत की इथे काय झालंय आपल्याला जायचे कुठे जायचंय मी बाळासाहेबांचे विचार सोडले मी शिवसेना हिंदुत्वातून दूर केली या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाढले पण आता तुमच्या सगळ्यांचे गोळे उघडले तुमच्या लक्षात आलं की हे काही मध्ये चाललेलं होतं ज्या ज्याच्या आहारीतून गेला होता हे हिंदुत्व ही शिवसेना आपली नाही हे बाळासाहेबांचे विचार नाही महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापी लोकांनी कधीच असू शकत नाही आणि तो तुमच्यात घेऊन ही शिवसेना पुढे येतो आपण जगू ते स्वाभिमानाने जगू लाचारी पद्धतून जगणार नाही अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघायचं जगा शेतीचा अशा अनेक शहरात शेती हजार भाजपची गुलामगिरी करतायत मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडेगिरी ही सगळी दुरुपशाही आपण लोकसभेतच राहून टाकली असती कल्याण कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना भारतीय आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा अभिमान आहे बाजूला प्रचंड कागद संधा पैसा पुढच्या सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या इथे साध्या बाधिकांच्या जवळपास चार लाख मत आपल्याला मुख्यमंत्र्यांचं म्हणायचं एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रत्येका पैसा होता सगळी यंत्रणा वापरतील साध्या एका शिवसेना कार्यकर्तेला फाडण्यासाठी याच्या पंतप्रधानाला तिकडे घ्यावं लागलं तरी देखील कल्याणकारांनी म्हणजे कल्याणचं मतदार सांगाय कल्याण डोंगरीकरांनी जवळपास चार लाख मत हे आपल्या सगळ्याला आहात मी जे कर्चा म्हणतोय त्यांनी सत्य नोबापाई आपल्या सांगण्यात आलेलं दर्शन मांडलं नाही तर शिवसेना जे संपयला निघाले त्यांना मी मी परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर ते आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसा ठा प्रकट असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील त्यांना मात्र मी परत करतो आणि मूळ शिवसेनेची अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते त्यांना असं काय की एक मोजात दाखलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं त्यांचे डोळे उघडल्यानंतर त्यांना परत येताना सगळ्यांचं शिवसेनेत परत स्वागत करणार आहे स्पष्ट करणार जे अलीकडे सत्तेच्या लोकासाठी गेले सत्तेची परत आज सुद्धा महामंडळ वगैरे जिल्ह्यापती वाटप सुरू आहे अशा गजार आणि अशा नाराजी मी परत घेणार असं आज तुम्ही सगळे परत आलेलो आहात कल्याण गोवले हा आपला शिवसेनेचा हिंदुत्वाचा आणि शिवरायांचा भव्याचा बारी किल्ला आहे तिथला भगवा यांनीचा डाग लावला तो डाग पुन्हा धूर टाका गाई अशी तुम्हाला मी आता विनंती नाही जिथेसाठी तुम्हाला शिक्षा आहेत शिक्षक काही नाही विनंती करतो पण पीकेशी आणि बाकीच्या मी विनंती नाही मी शिक्षा करणार जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या छत्रपतीने जास्त काम करून शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा तर ते येत्या निवडणुकीत पडू का तुम्ही ते दाखवाल हा विश्वास वाढवतो सगळ्यांचे स्वागत करतो सात दस फेबर था उन्नीस <popping favour> के चले गया मगर हमारा जो धर्मगुरु है उसको देखा <Sup> गा क्या